आपण मेंढवण खिंड इथे उभे आहोत. आपण बघू शकता तर किती मोठ्या प्रमाणात इथे ट्रॅफिक झालेली आहे. मुंबई अहमदाबादवरून गुजरातच्या रस्त्याने मोठा ट्रक जात असताना हा आत्ताच एक तासापूर्वी अपघात झालेला आहे. मेन टर्निंग पॉईंटला आल्यानंतर चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला आहे, असे इथे प्रत्यक्षदर्शी यांनी माहिती दिलेली आहे. ह्या ट्रकमध्ये पशुचे खाद्य होते. आपण बघू शकतात रस्त्यावरती किती मोठ्या प्रमाणात हे पशुखाद्य पसरलेले आहे. त्याच्यामुळे मेंढवण खिंड हे पूर्ण दोन्ही बाजून जाम झालेले आहे. इथे नेहमीच अपघातांचे क्षेत्रच आहे. इथे दररोज अपघात हे घडतच असतात. शासनाने ह्या ठिकाणी अपघात घडत असतात, त्यामुळे इथे काहीतरी नियोजन करणे गरजेचे आहे, तसेच फलक लावणे गरजेचे आहेत. आपण आता बघू शकतात का किती वाहन चालकांची इथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालेली आहे, त्यांना कसरत करावी लागते. लांबच्या लांब इथे आपण बघू शकता तर ट्रॅफिक लागलेली आहे आणि इथे हे पशुखाद्य पसरलेले आहे. ह्या पशुखाद्याचेही नुकसान झालेले आहे. पण या अपघातामध्ये सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. चालकाला थोड्या प्रमाणात दुखापत झालेली आहे, तो आता दवाखान्यामध्ये आहे, अशी येथील प्रत्यक्षदर्शी यांनी माहिती दिलेली आहे. तर आपण आता बघू शकतात का किती मोठ्या प्रमाणात इथे ट्रॅफिक झालेली आहे. इथे ट्रॅफिक पोलीस तसेच इतर पोलीस आलेले आहेत आणि त्यांच्या मदतीने गाडी हलवण्याचं काम चालू आहे. थोड्याच वेळाने ही गाडी इथून रस्त्यावरून नीट करण्यात येईल आणि वाहतूक सुरळीत होईल, असे येथील पोलिसांनी तसेच वाहतूक पोलिसांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता आरच, पालघर.